कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसार माध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. गळती लागलेल्या केमिकल टँकरमुळे मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटात विचित्र अपघात. हर्णै बंदरातील जेटीच्या कामाला सुरुवात. 40 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर जेटीचे काम सुरू. मच्छीमार बांधवांमधून व्यक्त होत आहे समाधान. चुकीची औषधे दिल्याने एका चिमुरडीचा मृत्यू. खुशबू ठाकरेच्या मृत्यूला कारणीभूत कोण? निरोगी मुलीला ठरवले कुष्ठरोगी. आणि जागेच्या वादातून महिलांना केली बांबूने बेदम मारहाण. रायगडमध्ये धक्कादायक घटना. आता पाहूया सविस्तर वृत्त. गळती लागलेल्या केमिकल टँकरमुळे मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटात विचित्र अपघात घडलेला आहे. परशुराम स्टॉप पासून सवतसडा धबधब्यापर्यंत एक केमिकल टँकर केमिकल सांडत चालला होता. या केमिकलमुळे अनेक दुचाकीस्वार घसरून पडले आहेत. नागरिकांनी या टँकरचा पाठलाग करून त्याला अडवले. टँकर एक बाजूला लावल्यानंतर गंभीर प्रकार समोर आलाय. लोटे MIDC मधून केमिकल भरून जाणाऱ्या या टँकरला गळती लागल्याने पूर्ण रस्ताभर केमिकल सांडले होते. हा टँकर नेमका कोणत्या कंपनीतून आला याची माहिती सध्या मिळाली नसली तरी सांडलेल्या केमिकलमुळे अनेक दुचाकीस्वारांचा अपघात झालाय. दुपारी 3 वाजता ही घटना घडली. कोकण किनारपट्टीवरती करोडोंची मासेमारी उलाढाल होणारी अनेक बंदरे आहेत. या बंदरातून कोट्यावधी रुपयांची परकीय चलन मिळत असते. परंतु पारंपरिक मासेमारी बंदरात मच्छीमार जेटीचा अभाव असल्याने इथल्या मच्छीमारांना अनेक अडचणीला सामोरे जावे लागत आहे. मच्छीमारांच्या समस्या दूर करण्यासाठी सरकारने हर्णै बंदरात 40 वर्षांपूर्वी जेट्टी मंजूर केली होती. अखेर या जेट्टीच्या कामाला सुरुवात झाल्याने मच्छीमार बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मासेमारीत अग्रेसर असणाऱ्या हर्णै बंदराच्या जेटीचा मार्ग अखेर मोकळा झाला असून या कामाला गती आलेली आहे. 40 वर्षांची जेटीची मागणी आता पूर्णत्वाकडे मार्गक्रमण करत असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. त्यामुळे जेटीचे पाहिलेले स्वप्न अखेर साक्षात उतरत असल्याची भावना मच्छीमारांमधून व्यक्त होत आहे.
जे पाहिजे आहे की अजून डीप गेला पाहिजे, म्हणजे बाहेर गेला पाहिजे जेटी. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या स्ट्रक्चर प्रमाणे आम्ही करू, पण ऍक्च्युली जो आता स्ट्रक्चर मंजूर आलेला आहे हा लहानच आहे.
डीप व्हायला पाहिजे, म्हणजे बाहेर जायला पाहिजे अजून, असं आमचा मच्छीमारांची मागणी आहे. परंतु त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला जेवढं मंजूर झालं आहे तेवढंच आम्ही करणार.
पेण तालुक्यातील वरवणे शासकीय आश्रमशाळेतील चौथीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा कळंबोलीच्या MGM रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. कुष्ठरोगी नसताना कुष्ठरोगी ठरवून चुकीची औषधे दिल्यामुळे मुलीचा मृत्यू झाला असल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केला आहे. खुशबू नामदेव ठाकरे असे त्या मुलीचे नाव असून तिचा 22 जानेवारी रोजी MGM रुग्णालयात उपचार घेत असताना मृत्यू झालाय. या प्रकरणी आदिवासी विकास विभागाच्या पेण प्रकल्प अधिकारी कार्यालयाने वरवणे येथील शासकीय आश्रमशाळा मुख्याध्यापक आणि अधीक्षिका यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. पेण तालुक्यातील वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेत ही मुलगी शिकत होती. प्राथमिक आरोग्य उपकेंद्र वाकरूळ यांनी शासनाच्या कुसुम योजनेअंतर्गत 16 डिसेंबर 2024 रोजी शिबिर घेतले होते. यात तिच्या अंगावरती चट्टे असल्याने तिला कुष्ठरोगी ठरवत औषधे सुरू करण्यात आली. मात्र 10 जानेवारी नंतर तिच्या अंगावरती फोड उठले, तसेच हातापायांना सूज आली. त्यामुळे तिच्या वडिलांना बोलावून तिला पेण ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने तिला पनवेल येथील MGM रुग्णालयात पाठवण्यात आले. 16 जानेवारीपासून तिच्यावरती उपचार सुरू होते. आरोग्य शिबिरात तिला कुष्ठरोग असल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे आरोग्य केंद्राने दिलेल्या गोळ्या देत असल्याचे शासकीय आश्रमशाळेचे मुख्याध्यापक अजित पवार यांनी सांगितले. पेण शहरातील कुंभाराळी येथे असणाऱ्या पेण शिक्षण महिला समितीच्या श्रीमती सुमती व्ही देव शिक्षण संकुलाच्या आवारात 2 फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात समाजकंटकांकडून काचेच्या बाटलीतील पेट्रोल बॉम्ब टाकून भ्याड कृत्य करून विद्यार्थ्यांना घाबरवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेचा जाहीर निषेध पेण शिक्षण महिला समितीच्या संचालक मंडळाने केला असून याबाबत पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांमार्फत दिनांक 1 ते 2 फेब्रुवारी दरम्यान संकुलाच्या आवारात स्काउट गाईड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिर यशस्वी पार पाडत असताना दिनांक 2 फेब्रुवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास काही अज्ञात समाजकंटकांनी संकुलाच्या आवारात स्काउट गाईडसाठी उभारण्यात आलेल्या तंबूंवरती 3 काचेच्या बाटलीद्वारे पेट्रोल बॉम्ब टाकून भ्याड हल्ला करत विध्वंस करण्याचा प्रयत्न केला. तात्काळ त्या ठिकाणची आग पाण्याच्या द्वारे विझवण्यात आली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र असे कृत्य करणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात तात्काळ पेण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस याबाबत तपास करत आहेत. वेगळी चव आणि औषधी गुणधर्म यामुळे प्रसिद्ध असलेला अलिबागमधील पांढरा कांदा आता बाजारात आलेला आहे. पांढऱ्या कांद्याच्या काढणीचे काम सध्या वेगात सुरू असून वाळलेल्या कांद्याच्या वेण्या बनवण्याचे काम सुरू झाले आहे. यातून महिलांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होत आहे. व्यापारी शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन कांद्याची उचल करत आहेत आणि नवीन कांद्याला चांगलाच भाव देखील मिळतोय.
अलिबाग तालुक्याच्या काही भागात अवघ्या 250 हेक्टरवरती पांढऱ्या कांद्याची लागवड केली जाते. या कांद्याचे क्षेत्र वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनाने प्रयत्न सुरू केले आहेत. स्वतः जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी पुढाकार घेत पांढऱ्या कांद्याच्या बीजोत्पन्नाचा कार्यक्रम हाती घेतला आहे. त्यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
मी एकच तरुण वर्गाला किंवा शेतकऱ्याला सांगू शकतो, शेतीकडे जर सकारात्मक दृष्टीने बघितलं तर आपण काहीही करू शकतो. म्हणजे एक ही जी माती आपली आहे काली माती, ती खरोखरच आई समान आहे. म्हणजे त्याच्यातून आपण कुठलंही पीक उगवू शकतो किंवा एक जर खरोखर मेहनत केली तर आज साधा शेतकरी आज एवढा रोजगार निर्मिती करू शकतो. हे एक तरुण पिढीने शिकून किंवा चांगलं एकूण त्यातून तो एक घेण्यासारखं आहे ते. म्हणून शेतीकडे बघताना सकारात्मक दृष्टीने बघितलं पाहिजे शेतकऱ्यांनी किंवा तरुण पिढीने पण. आता तरुण पिढीला रोजगाराच्या ज्या इकडे आपल्या का म्हणजे रोजगाराची जी अडचण आहे, जर शेती असेल तर त्याच्यात पाण्याचं नियोजन करून शेतीमध्ये जर उतरलं तर चांगल्या पद्धतीने शेती केली तर आपण किती लोकांना रोजगार देऊ शकतो, हे एक ताजं उदाहरण आहे.
सध्या अलिबाग तालुक्यामध्ये पांढऱ्या कांद्याचे जे क्षेत्र आहे ते 250 हेक्टर आहे आणि हे क्षेत्र खूप वर्षापासून 250 हेक्टरपर्यंतच आहे. ते क्षेत्र विस्तार करण्यासाठी सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजना 2024-2025 अंतर्गत अलिबागचा पांढरा कांदा बीजोत्पादन कार्यक्रम राबवला जात आहे. त्यामध्ये कृषी विभागाचं शेतकऱ्यांना पूर्ण सहकार्य आहे. हे क्षेत्र लवकरच 250 हेक्टरचं दुप्पट करून 500 हेक्टर आणि 500 हेक्टरचं 1000 हेक्टर असं करण्याचा विचार कृषी विभागाचा आणि माननीय कलेक्टर साहेब श्री किशन जावळे यांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम राबवला जात आहे. सध्या जे बीजोत्पादन प्रकल्पातला जो पीक आहे ते सध्या 50% फुलोरा अवस्थेमध्ये आहे.
नोव्हेंबर महिन्यापासून साधारण आमचं रोप भिजवण्याचं काम चालू होतं. तेव्हापासून आपण रोपचे हे करतो, रोप भिजवतो. नंतर एक 15 दिवस झाले की त्याची बेंदणी करतो. बेंदणी सुरू झाले की एक 2 महिन्यात परत महिना झाला की आम्ही कांदे लावण्याचं काम चालू करतो. कांदे लावणी झाली की पुन्हा 15 दिवसांनी त्याला बेंडणी चालू होते आणि नंतर एक 2 महिने झाले की कांदा तयार होतो. मग आम्हाला कांदे काढण्याचं काम चालू होतं. एक 15 दिवसांनी आम्ही माला बांधण्याचं हे काम चालू करतो. म्हणजे नोव्हेंबरपासून जवळजवळ मार्च एप्रिलपर्यंत आमचं हे काम चालू असतं सतत.
3 महिन्याचं असतं.
3-3.5 महिने आमचे जातातच ह्या कामामध्ये. आणि ह्याच्यामुळे आम्हाला काय होतं, गावात रोजगार मिळतो ह्यांची आहे, ह्यांच्याकडे तर बरेच आदिवासी लोक असतात, बाहेरचे गावातले लोक अशी कामाला येतात. असं आमचं काम चालू असतं एक 4 महिने. त्याच्यामुळे आम्हाला काय होतं, आम्ही बदलीचं पण होतो. आम्ही आता आमचं काम असेल तर आम्ही बदलीवर जातो आणि नसेल कुठे तर मजुरीसाठी पण जातो. ह्याने आम्हाला एक रोजगाराची संधी उपलब्ध झाली. म्हणजे गावातल्या गावात लोक महिलांना संधी हे मिळते, रोजगार मिळतो ह्याच्यातून आम्हाला.
एकीकडे शासन महिलांना सक्षम करण्यासाठी प्रयत्न करीत असताना पोलादपूर सडवली गावाच्या हद्दीत जागेच्या वादातून एकाने शिवीगाळ करत बांबूने महिलांना बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सदर घटना ही 2 फेब्रुवारी रोजी घडली असून पोलादपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलादपूर पोलीस ठाणे हद्दीत सडवली रोडलगतच्या जागेत अनिशा गायकवाड व त्यांच्या भावकीतील महिला साफसफाई करण्यासाठी तसेच त्यांच्या जागेमध्ये मनोज तात्या मोरे यांनी बांधलेले अनधिकृत बांधकाम तोडण्यासाठी जेसीबी घेऊन गेले होते. मनोज मोरेंना त्या गोष्टीचा राग येऊन गायकवाड भावकीतील महिलांना शिवीगाळ करून लाकडी दांड्याने मारहाण केली. या घटनेमुळे पोलादपूर तालुक्यात एकच खळबळ उडाली असून पोलादपूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलादपूर पोलीस ठाण्याचे SJ Bamane करत आहेत.
आम्ही आमच्या जागेमध्ये साफसफाई करण्यासाठी गेलेलो. मनोज तात्या मोरे यांनी आमच्या जागेमध्ये अतिक्रमण ते केलेलं, तर त्यांनी त्याचं घर सोडून आजूबाजूला जे बांधकाम चालू केलेलं ते तोडण्यासाठी आम्ही JCB घेऊन गेलेलो. तर आम्ही ते करत असताना मनोज तात्या मोरे यांनी आमच्यावर हल्ला केला, बांबूने आम्हाला मारलं. आम्ही लेडीज होतो 4-5 जणी, तर आम्हाला त्यांनी मारलं, आमच्या हातापायावरती बांबूचे फटके मारले. माझा ड्रेस वळून मला खेचून त्यांनी माझ्या अंगावरून धावत मला पाडलं खाली त्यांनी.
गुप्त जागी पण मारहाण केली.
गुप्त जागी पण मारहाण केली आमच्या.
आणि पोलिसांनी ही दखल घेऊन
मग ह्याच्यासाठी आम्ही महिला आहोत, तर आम्हाला महिलांना न्याय मिळालाच पाहिजे.
न्याय मिळालाच पाहिजे.
ह्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी दखल घ्या.
पोलिसांनी दखल घ्यावी.
पोलिसांनी दखल घेतलीच पाहिजे.
पोलिसांनी दखल घेतलीच पाहिजे.
ह्या.
नवी मुंबईमध्ये मंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबाराची सुरुवात झाली आहे. हा कार्यक्रम वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात आयोजित करण्यात आला. मंत्रिपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर गणेश नाईक यांनी प्रथमच जनता दरबाराचे आयोजन केले होते. जनता दरबारादरम्यान नागरिकांनी आपल्या समोरील समस्या मंत्री गणेश नाईक यांच्या समोर मांडल्या. जनता दरबारानंतर जनतेच्या अडचणी दूर होतील असे आश्वासन मंत्री गणेश नाईक यांनी जनतेला दिले. या जनता दरबारामुळे नागरिकांना थेट मंत्र्यांपर्यंत आपल्या तक्रारी पोहोचवण्याची संधी मिळाली आहे. मोठ्या संख्येने नागरिक आपल्या अडचणी घेऊन येथे आले होते. जनतेच्या समस्या तातडीने सोडवल्या जाव्यात याकरिता मंत्री गणेश नाईक यांनी अधिकाऱ्यांना तसे निर्देश देखील दिले आहेत. रत्नागिरी शहरानजीकच्या मिरजोळे येथील श्री माघी गणेशोत्सव मंडळ पाडावेवाडी यांच्या वतीने 1 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी या कालावधीत माघी गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. या उत्सवादरम्यान रत्नागिरी तालुकास्तरीय नाट्य स्पर्धेचा शुभारंभ झाला आहे. या आयोजनाबरोबर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहेत. पहिल्या दिवशी नाट्य स्पर्धेचा शुभारंभ झाला. त्यावेळी नूतन बालमित्र बोरकर संगीत नाट्य मंडळ वरवडे यांमार्फत मी तर बुवा अर्धा शहाणा नाटकाचे सादरीकरण करण्यात आले. 2 फेब्रुवारी रोजी रात्री 10 वाजता कलारंग रत्नागिरी यांच्यामार्फत चांदणी या नाटकाचे सादरीकरण करण्यात आले.
खालापूर तालुक्यातील सर्वात मोठ्या आणि प्रतिष्ठेची असलेल्या तांबाटी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी शिंदे गटाचे नितीन कदम यांची बिनविरोध निवड झाली आहे. या ग्रामपंचायतीचे सरपंचपद शिवसेना उबाठा पक्षाकडे असले तरी जास्तीची सदस्यांची संख्या ही मात्र शिवसेना शिंदे गटाकडे आहे. या ग्रामपंचायतीच्या उपसरपंच असलेल्या शीतल पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी आज निवडणूक घेण्यात आली. यामध्ये सदस्य नितीन कदम यांचा एकमेव उमेदवारी अर्ज असल्याने त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. उपस्थित शिवसैनिकांनी जल्लोष साजरा करीत नवनिर्वाचित उपसरपंच नितीन कदम यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केलाय.
सर्वप्रथम मी संपूर्ण माझी कमिटी आहे, सरपंच साहेब आहेत, मावळते आपले उपसरपंच शीतलताई आहेत, ग्रामसेवक कदम साहेब आहेत आणि संपूर्ण आमची टीम आहे सदस्यांची आणि संपूर्ण कर्मचाऱ्यांची कमिटी, यांचं सर्वप्रथम सगळ्यांचा मी आभार मानतो. एकदम खेळीमेळीच्या वातावरणात आजची निवडणूक झालेली आहे आणि याच्या पुढे जी लोकोपयोगी कामं आहेत त्याचा करण्याचा पूर्ण निर्धार आमचा आहे. पाण्याचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, ते लवकरात लवकर पूर्णतः मार्गी लावण्याचा विचार आहे. नोकरीच्या संदर्भातले प्रश्न आहेत जे आम्ही आता संपूर्ण आमची कमिटीज जे मार्गी लावते. तसेच आरोग्याचा प्रश्न आहे, शेतीचा प्रश्न, शेतीचे विषय आहेत, त्याच्यानंतर क्रीडाचे, नागरिक खेळाचे जे विषय आहेत, त्याच्यानंतर अशा अनेक योजना नाविन्यपूर्ण आपण राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता तुम्ही काही महिन्यापूर्वीच पाहिलं असेल की माझी वसुंधरामध्ये संपूर्ण आपल्या कोकण प्रांतामध्ये तांबाटी ग्रामपंचायतचा प्रथम क्रमांक आला आणि हे करत असताना सगळ्यांची सदस्य असतील, सरपंच साहेब असतील, सगळे कर्मचारी असतील, यांची मेहनत आहेच आणि याच्या पुढे पण आम्ही कोकणाच्या पुढे पण आपल्याला राज्यात बक्षीस मिळवायचं आहे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.